नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण आदिवासी विभाग भरती दोन हजार पंचवीस याचे पेपर सुरू आहेत मित्रांनो. तर आजच्या या सेशनमध्ये आपल्याला आज झालेला पेपर पाहायचा आहे. मित्रांनो, अचूक उत्तर आणि स्पष्टीकरणासह आपल्याला आजच्या या सेशनमध्ये प्रश्नाचे विश्लेषण या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ओके मित्रांनो, आदिवासी विभाग भरती या परीक्षेचा पेपर I B P S पॅटर्ननुसार आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत आपल्याला पाहायचा आहे, कशा पद्धतीने परीक्षेला प्रश्न विचारले होते ते. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचं सेशन असणार आहेत. तर बघा मित्रांनो, प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारले होते. पहिल्या नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, अटल योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? यासाठी ऑप्शन ए होता कृषी विभाग, ऑप्शन बी पाणी पुरवठा, ऑप्शन सी शहरी विकास, ऑप्शन डी आरोग्य. तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय होतं? तर पर्याय सी शहरी विकास या क्षेत्राशी अटल योजना संबंधित आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके मित्रांनो, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला क्लिअर करून घ्यायचे आहे. तर बघा, शहरी विकास म्हणजेच Atal mission for reservation and urban transformation म्हणजेच या ठिकाणी ए एम आर यू टीचा हा फुल फॉर्म आहे. तर ही योजना शहरी पायाभूत सुविधा उभारण्यासाठी दोन हजार पंधरामध्ये सुरू करण्यात आली. लक्षात ठेवायचं आहे, ही योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर दोन हजार पंधरामध्ये सुरू करण्यात आली. लक्षात ठेवायचं आहे. आता यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तर मित्रांनो, प्रश्न विचारला होता की आदिवासी विकास निर्देशांक म्हणजेच tribal development of development index किती लोकसंख्येनुसार ठरवला जातो? यासाठी ऑप्शन ए होतं पंचवीस टक्के, ऑप्शन बी पंधरा टक्के, ऑप्शन सी दहा टक्के आणि ऑप्शन डी पन्नास टक्के. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय बी पंधरा टक्के आदिवासी विकास निर्देशांक लोकसंख्येनुसार ठरवला जातो. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पंधरा टक्केपेक्षा अधिक आदिवासी लोकसंख्या असलेल्या भागांना आदिवासी विकास प्रकल्प क्षेत्र म्हणून घोषित केला जातो. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, तर तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे मित्रांनो. ओके, आणि सोबतच तुम्हाला जर व्हिडिओची लिंक आणि सोबतच स्पर्धा परीक्षेचे जे काही अपडेट अपकमिंग अपडेट्स आहे ते मिळवण्यासाठी आपण टेलिग्राम ग्रुप या ठिकाणी क्रिएट केलेला आहे मित्रांनो. मग टेलिग्राम ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ओके, मग टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, टेलिग्राम ग्रुपमध्ये तुम्हाला व्हिडिओचे लिंकसोबतच जे काही स्पर्धा परीक्षेविषयी अपकमिंग अपडेट आहे ते मी त्या ठिकाणी शेअर करत असतो. ओके, चला बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारला होता. तर बघा, आदिवासी क्षेत्र कायदा, ओके, म्हणजेच फिफ्थ शेड्यूल भारतात कधी लागू करण्यात आला, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्यासाठी ऑप्शन ए होतं एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन बी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन सी एकोणीसशे बावन्न, ऑप्शन सी एकोणीसशे साठ. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय बी एकोणीसशे पन्नास या वर्षी लागू करण्यात आला. तर काय लागू करण्यात आला लक्षात ठेवायचं आहे, आदिवासी क्षेत्र कायदा. ओके, एकोणीसशे पन्नास या वर्षी भारतात लागू करण्यात आला. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, महत्त्वाचे पॉईंट आहे, भारतीय संविधानात सॉरी भारतीय संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाल्यानंतर अनुच्छेद दोनशे चौवेचाळीस अंतर्गत आदिवासी क्षेत्रासाठी पाचवी आणि सहावी अनुसूची लागू करण्यात आली. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, भारताचे पहिले बिनविरोध राष्ट्रपती कोण होते? ओके, यासाठी ऑप्शन ए होतं डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, ऑप्शन बी होतं doctor Zakir Hussain, option C Neelam Sanjiva Reddy आणि option D doctor A P J Abdul Kalam. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचा आहे. मित्रांनो, भारताचे पहिले बिनविरोधी राष्ट्रपती कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी नीलम संजीव रेड्डी. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये नीलम संजीव रेड्डी हे बिनविरोधी राष्ट्रपती म्हणून निवडून आले. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी आपल्या चॅनलमध्ये विशेष काय असतोय? ओके, तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये विशेष म्हणजेच दररोज आपण नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. ओके, त्याचसोबत दररोज अंकगणित आणि बुद्धिमत्ताचा सराव आपण आपल्या चॅनलवरती घेत असतो मित्रांनो. ठीक आहे, आणि gk जी एसवरचे जेवढे काही प्रश्न आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो त्या सर्व प्रश्नांचं आपण स्पष्टीकरण सोबतच सविस्तर विश्लेषणसुद्धा त्या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, आणि आपल्या चॅनलवरती I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रम शिकवला जात असतो. ओके, आणि मित्रांनो विशेष म्हणजे आपल्या चॅनलमध्ये आपण दररोज कम्युनिटीवर gk आणि जी एसवरचे दररोज पाच प्रश्न तुम्हाला सर्वांसाठी मी त्या ठिकाणी टाकत असतो. त्यासाठी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा आणि व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ओके, दररोज आपल्याला अशाच पद्धतीने शिकायला मिळत जाईल. ठीक आहे, तर बघूया पुढचा प्रश्न काय विचारला होता. तर मित्रांनो पाच नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, मानवी चष्मामध्ये कोणत्या प्रकारचे भिंग वापरले जाते? मग त्यासाठी ऑप्शन ए होतं अवतल भिंग, ऑप्शन बी उत्तल भिंग, ऑप्शन सी अर्धगोल भिंग, ऑप्शन डी परावर्तक भिंग. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर बघा पर्याय बी उत्तल भिंग मानवी चष्म्यामध्ये वापरला जातो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की उत्तल भिंग म्हणजे काय? तर मित्रांनो उत्तल भिंग म्हणजेच बहिर्वक्र भिंग. ओके, कोणती भिंग असते? तर बहिर्वक्र भिंग असते. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, आता यावरचे काही स्पष्टीकरण आपण बघूया. तर बघा आता हे दूरदृष्टी असलेल्या व्यक्तींसाठी, ओके, दूरदृष्टी असलेल्या व्यक्तींसाठी उत्तल भिंग म्हणजेच आपण त्याला म्हणणार कॉन्व्हेक्स लेन्स. काय म्हणणार मित्रांनो? कॉन्व्हेक्स लेन्स. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, त्वचेच्या सहाय्याने कोणते जीवनसत्व शरीरात तयार होते? महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. इतर परीक्षेसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा त्यासाठी ऑप्शन ए होतं जीवनसत्व ए, ऑप्शन बी होतं मित्रांनो जीवनसत्व बी ट्वेल्व, ऑप्शन सी होतं जीवनसत्व सी, ऑप्शन डी होतं जीवनसत्व डी. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय डी जीवनसत्व डी हे त्वचेच्या साहाय्याने जीवनसत्व शरीरात तयार करत असते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता यावरचे आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने त्वचेमध्ये जीवनसत्व डी तयार होतो. कोणाच्या साहाय्याने? तर सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने त्वचेमध्ये जीवनसत्व डी तयार होतो, लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, संविधानातील भाग नऊ नुसार, ओके, संविधानातील भाग नऊ नुसार पंचायत राज यामध्ये कोणती अनुसूची आदिवासींसाठी आहे? मग त्यासाठी ऑप्शन ए चौथी अनुसूची, ऑप्शन बी सहावी अनुसूची, ऑप्शन सी आठवी अनुसूची आणि ऑप्शन डी अकरावी अनुसूची. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय बी सहावी अनुसूची ही संविधानातील भाग नऊ नुसार पंचायत राज यामध्ये अनुसूची आदिवांसा आदिवासींसाठी आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा, सहावी सूची सु अनुसूचीची आदिवासी भागात स्वशासन स्वस्त व्यवस्था निर्माण करण्यासाठी विशेष विशेष म्हणजेच ईशान्य भारतात या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यानंतरचा मराठीवरचा प्रश्न विचारला होता, काय होतं बघा, खालीलपैकी कोणती विरुद्धार्थी शब्दांची जोडी चुकीची आहे? मग विरुद्धार्थी शब्दांची जोडी बघा काय दिलेली आहे पर्यायामध्ये, पर्याय ए दिवस रात्र, बी आहे प्रेम द्वेष, सी आहे सत्य असत्य आणि डी आहे जल अग्नी. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय डी जल अग्नी आपल्या या प्रश्नाचं काय असणार आहे, विरुद्धार्थी चुकीची जोडी असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. आता जल अग्नी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं कशावरून ठरवले तर बघा, जल व अग्नी हे विरुद्धार्थी शब्द नाहीत, ते भिन्न निसर्गत्व निसर्गतत्व आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला होता, खालीलपैकी कोणता शब्द अनेक वचनी नाही? ठीक आहे, मग ऑप्शन ए होता मुलगे, ऑप्शन बी झाडे, ऑप्शन सी घोडे आणि ऑप्शन डी पाणी. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय डी पाणी हे अनेक वचनी शब्दे सॉरी शब्द नाही. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. याचं स्पष्टीकरण बघायचं आपल्याला, तर पाणी हा अमर्याद संज्ञा आहे आणि त्याचे अनेक वचन होत नाही. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने अनेक अलीकडेच आपल्या चलनामध्ये बदल केला? महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. तर पर्याय ए होता श्रीलंका, पर्याय बी रशिया, पर्याय सी झिम्बाब्वे, पर्याय डी पाकिस्तान. कोणत्या देशाने अलीकडेच चलनामध्ये बदल केला आहे? तर पर्याय सी झिम्बाब्वे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा, झिम्बाब्वेने दोन हजार चोवीस मध्ये नवीन झिम्बाब्वे गोल्ड म्हणजेच झिग या नावाची नवीन चलन प्रणाली सुरू केली आहे. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या परीक्षेसाठी हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा असणार आहे. ओके मित्रांनो, अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दररोज शिकायला मिळतील. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न बघूया काय विचारलं होतं. तर बघा, संविधानात अनुसूचित जमाती ही संज्ञा कुठे उल्लेखित आहे?
ठीक आहे, काय विचारलंय की अनुसूचित जमाती ही संज्ञा कुठे उल्लेखित आहे? मग त्यासाठी ऑप्शन ए होतं अनुच्छेद चौदा, ऑप्शन बी अनुच्छेद पंधरा, ऑप्शन सी अनुच्छेद तीनशे बेचाळीस, ऑप्शन डी अनुच्छेद तीनशे सत्तर. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? तर संविधानात अनुसूचित जमाती ही संज्ञा अनुच्छेद तीनशे बेचाळीसमध्ये उल्लेखित आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा, अनुसूचित जमातींची यादी अनुच्छेद तीनशे बेचाळीस अंतर्गत भारताच्या राष्ट्रपतीद्वारे जारी जारी केली जाते. ओके, कोणा अंतर्गत जारी केली जाते? तर राष्ट्रपतीद्वारे काय हे अनुसूचित जमातीची यादी जारी केली जाते, लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा बघा विज्ञानावरचा प्रश्न आहे, मानवाच्या मेंदूचा सर्वात मोठा भाग कोणता आहे? त्यासाठी option A cerebrum, option B cerebellum, option C midbrain, option D medulla. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो मानवाच्या मेंदूचा सर्वात मोठा भाग सेरिब्रम येथे आढळतो, लक्षात ठेवायचं आहे. तर बघा यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, मेंदूचा सर्वात मोठा भाग म्हणजेच सेरिब्रम, जो विचार, स्मृती, निर्णय यासाठी जबाबदार असतो. ठीक आहे, मग आपले बघा विचार, स्मृती आणि निर्णय क्षमता हे कुठे तयार होते किंवा कुठे आपल्याला ठीक आहे कोण जबाबदार असतो? तर मेंदूचा सर्वात मोठा भाग म्हणजेच सेब्री सेरिब्रम. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, पोक्सो सॉरी पोस्को आहे कायदा कोणाशी संबंधित आहे? तर बघा पहिला ए आहे ऑप्शन महिलांचे संरक्षण, बी आहे भ्रष्टाचार विरोधी उपाय, सी आहे बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध आणि डी आहे अन्न सुरक्षा. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय सी बाललैंगिक अत्याचार याच्याशी संबंधित आहे पोस्को म्हणजेच P O S C O, लक्षात ठेवायचं आहे. आता यावरचे काही महत्त्वाचे आपण पॉईंट क्लिअर करून घेऊया. तर मित्रांनो बघा, परीक्षेला जर आपल्याला P O S C O यांचा जर फुल फॉर्म विचारलं तर ते आपल्याला लक्षात राहायला पाहिजे. मग काय आहे फुल फॉर्म बघा, protection of children from sexual offence act. ठीक आहे, कधीचा आहे? तर दोन हजार बाराचा आहे. ठीक आहे, काय आहे तर protection of children from sexual offence act. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारला होता, महाराष्ट्रातील ना नागलवाडी काय आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील नागलवाडी यात्रा कोणत्या देवतेसाठी प्रसिद्ध आहे? मग option A Khandoba, option B Birsa Munda, option C Yellamma, option D Bhairav. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय ए खंडोबासाठी प्रसिद्ध आहे. तर कोणती यात्रा? नागलवाडी यात्रा. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता यावरचे काही स्पष्टीकरण आपण क्लिअर करून घेऊया. नागलवाडी यात्रा ही प्रसिद्ध खंडोबाची यात्रा आहे. ओके, विदर्भातील अनेक आदिवासी आदिवासी यात सहभागी होतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, भारत सरकारने एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल कोणासाठी सुरू केली? तर ऑप्शन ए गरीब शहरी गरीब, ऑप्शन बी अल्पसंख्याक, ऑप्शन सी अनुसूचित जाती, ऑप्शन डी अनुसूचित जमाती. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय डी अनुसूचित जमाती आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, एकलव्य स्कूल हे आदिवासी विद्यार्थ्यांना गुणवंत गुणवत्तापूर्वक शिक्षण देण्यासाठी सुरू करण्यात आले आहे. ठीक आहे, गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी हे सुरू करण्यात आले आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघूया काय आहे बघा, शब्दांचा उच्चार करताना जिभेचा उपयोग होतो. लक्षात ठेवा, शब्दांचा उच्चार करत करताना जिभेचा उपयोग होतो हे कोणत्या ध्वनीसाठी खरे आहे? ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यासाठी ऑप्शन ए उष्ण उष्म, ऑप्शन बी तालव्य, ऑप्शन सी दंत्य आणि ऑप्शन डी ओष्ठ्य. काय आहे या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी दंत. ओके, दंत यासाठी शब्दांचा उच्चार करताना जिभेचा उपयोग केला जातो. ओके, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघा याचं स्पष्टीकरण बघूया काय आहे बघा, दंतध्वनी उच्चारताना जिभेचा भाग दातांजवळ येतो. काय आहे समजलंय सर्वांना? ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे बघा. प्रश्न क्रमांक या ठिकाणी काय दिलेला आहे बघा, खालीलपैकी कोणता जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्रात आहे? कोणता आहे? Option A Titas, option B Bhakra Nangal, option C Koyna, option D Tezpur. काय मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? तर खालीलपैकी जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्रात आहे तर कोणते आहे? तर कोयना प्रकल्प आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. कोयना प्रकल्प हा महाराष्ट्रातील प्रमुख जलविद्युत प्रकल्प आहे. यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, अनुकरण. अनुकरण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मग यासाठी ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए नकल, ऑप्शन बी अपमान, ऑप्शन सी प्रोत्साहन, ऑप्शन डी निर्मिती. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर अनुकरण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पर्याय ए नकल. अनुकरण म्हणजेच नकल करणे असं आपण म्हणू शकतो. ओके, मग आपण या ठिकाणी स्पष्टीकरण बघूया. तर बघा, अनुकरण म्हणजे इतराचे वर्तन किंवा कृती याचे अनुकरण म्हणजेच समानार्थी याचा काय होईल? नक्कल होईल. लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न बघा काय विचारला होता, तर या ठिकाणी आपल्याला विचारलं होतं बघा मित्रांनो, कर्मण्ये वाधिकारस्ते, कर्मण्ये वाधिकारस्ते डॅश डॅश आहे या श्लोकाचा अर्थ काय? ऑप्शन ए होतं फळासाठीचा काम करणे, ऑप्शन बी कर्म न करता बसावे, ऑप्शन सी होतं कर्म करत राहा फळाची अपेक्षा करू नकोस, ऑप्शन डी होतं सगळे भगवानावर सोपवले. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय सी कर्म करत राहा फळाची अपेक्षा करू नकोस. कशा कोणत्या श्लोकाचा अर्थ आहे? कर्मण्ये वाधिकारस्ते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याचं स्पष्टीकरण बघूया. बघा, हा श्लोक भगवद्गीतेतील असून कर्म करण्यावर भर देतो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न मित्रांनो आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न असणार आहे. प्रश्न आहे बघा, कोलाम जमाती कोणत्या राज्यात आढळते? त्यासाठी ऑप्शन ए आहे उत्तर प्रदेश, ऑप्शन बी आहे Odisha, option C Maharashtra, option D Assam. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय सी महाराष्ट्र या ठिकाणी उत्तर असणार आहे. ठीक आहे, यावरचे काही स्पष्टीकरण आपल्याला बघायचं आहे. बघा, कोलाम ही महाराष्ट्रातील गोंड वनवाशी संबंधित अनुसूचित जमात आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न आहे. ओके.